चला तर मंडळी, आज आपण टोमॅटोची अगदी 10 मिनिटात होणारी भाजी करूया. तुम्ही चटणीसुद्धा म्हणू शकता. कधी कधी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. तुम्ही ही टोमॅटोची चटणी करून बघा, एक नाही तर 2 भाकरी खाल, इतकी चवीला भन्नाट अशी लागते आणि तोंडाला चव नसेल ना तर चवसुद्धा येते बरं का. मग काय करायचं आहे, इथं मी मध्यम आकाराची मोठी 4 अशी टोमॅटो घेतलीत पिकलेली, बरं स्वच्छ धुवून अशी कापून घ्यायची. खूप जास्त बारीक नाही आणि खूप मोठी नाही, मध्यम आकारात कापून घ्यायची आहेत. कधी कधी आपल्याला सुचत नाही की पटकन काय भाजी करावी, तर तुम्ही ही टोमॅटोची चटणी नक्की करून बघा, खूप छान अशी लागते. तर आता हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता अगदी 2 मिनिटां सगळे टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत आणि एक साईडला मी ते कांदेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत. आता इथे 4 टोमॅटो घेतलेले आहेत, तर इथे मी 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. आता लगेचच फोडणी देऊया. चला हे बघा, छान अशी टोमॅटो कापून झालेत. अगदी झटपट रेसिपी आहे, नवशिक्यांनी नक्की करून बघा, घरच्यांना सगळ्यांना खूप खूप आवडेल बरं का. आता बघा, कढईत तेल टाकायचं आहे, अगदी 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की जिरं घालायची आहे. आता आमच्या आईंना मोहरी आवडत नाही म्हणून मी मोहरी घातलेली नाही आहे, तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता फोडणीमध्ये. आता 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचेत आणि छान असे परतून घ्यायचे आहे. 2 मिनटं कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, कारण की कांदा परतण्यासाठी जास्त वेळ लागेल, जास्त कांदा घातलाय आपण इथे, त्यामुळे मी 2 मिनटं छान असा कांदा परतून घेते. हे बघा, कांदा असा 2 मिनटं परतल्यानंतर आता मिरची घालूया. 2 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणि आता कांदा छान बदामी रंग येईपर्यंत आणि मिरचीसुद्धा छान परतून होईपर्यंत आपण कांदा छान असा परतूनच घेणार आहे. हे बघा, छान असा कांदा, कढीपत्ता आणि मिरची छान अशी परतून झाली आहे. रंग हलकासा बदललेला आहे आणि कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया आणि तुम्ही लाल तिखट घातलात तरीसुद्धा चालेल, पण मी मिरची घातली, मिरची तिखट आहे म्हणून मी हळद घालते. आणि हिंग घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखरेमुळे काय होतं, चव आहे ती छान अशी बॅलन्स होते आणि मस्त आपली टोमॅटोची चटणी तयार होते. हे बघा, आता पुन्हा छान असं परतून घेऊया हळद हिंग. आता यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो आहे तो घालूया आपण. ही टोमॅटोची चटणी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. हे बघा, आता पुन्हा मस्तपैकी 2 मिनटं हे टोमॅटो आहे ते छान असे परतून घेऊया. तेलावर परतल्यामुळे हलकेसे नरम होतात. आता फक्त झाकण ठेवायचं आहे 3 ते 4 मिनटं. मीडियम फ्लेमवर आपण छान अशी वाफ आणायची आहे. खूप जास्त बारीक गॅस ठेवायचा नाही आहे आणि खूप जास्त मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. 3 ते 4 मिनटं हलकीशी वाफ आणूया.
हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. टोमॅटो जवळजवळ शिजलेला आहे. 80% टोमॅटो आपला शिजलेलाच आहे. हे बघा, मस्तच. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे परतून घेऊया. आणि आता आपण त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, त्यामुळं चव अगदी छान येते बरं का. दाताखाली असे हे शेंगदाण्याचे जे तुकडे आहेत ते येतात, त्यामुळं अगदी मस्त ही चटणी होते. आणि पुन्हा 1 मिनिटभर वाफ आणूया. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. आपली टोमॅटोची चटणी म्हणा, भाजी म्हणा तयार झालेली आहे. वरून फक्त कोथिंबीर घालायची आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत टिफिनसाठी आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही ही नक्की टोमॅटोची चटणी करून बघा, घरच्यांना सगळ्यांना खूप खूप आवडेल. चवीला खूप छान अशी लागते. आणि अशाच रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स मात्र मला नक्की कळवा. माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडते का हे सुद्धा कळवा. हे बघा, मस्त टोमॅटोची आपली चटणी, आम्ही चटणीच म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते सुद्धा सांगा. रेसिपी आवडल्यास पुन्हा भेटूया. धन्यवाद.